आणि हो, एक्सरसाइजबद्दल बोलायचं राहिलं तर 108 सूर्यनमस्कार रोज घालत होते, की एक दिवस 108 सूर्यनमस्कार आणि दुसऱ्या दिवशी वेट ट्रेनिंग. 15-20 दिवसांचा तरी गॅप पडलेला आहे. सो आता मी परत 50 सूर्यनमस्कार स्टार्ट केलेले आहे आणि मी वॉकिंग पण करायचे 10,000 steps.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire. We rise like tall buildings as the chemicals, they take us higher. The night's young and it's just begun as she puts her hand in mine. We wanna chase the night, wanna dance to the light, pull the stars from the sky, just two hearts running wild. Never sleep, never stop. As we shout from the top, we're gonna be two hearts running wild. Now the morning is the afternoon.
Hello, good morning. तर आता मी मस्त गरम म्हणजे लिंबू पाणी, कोमट लिंबू पाणी घेतलेलं आहे आणि छान तुमच्यासमोर बसलेली आहे. तर तुम्ही आताच बघितलं, आज 51 सूर्यनमस्कार कंप्लीट केलेले आहेत. 108 मुद्दामून घातलेले नाहीत कारण खूप वेळ झाला होता. I think almost 20-25 दिवस झालेला आहे एक्सरसाइज नाही झालेला आहे. सो म्हटलं एकदम नको उडी मारायला 108वर. तर 51 सूर्यनमस्कार केलेले आहेत आणि म्हटलं हळूहळू ग्रॅज्युअली वाढवूयात. सो 50 सूर्यनमस्कारपर्यंत मला काही घाम येत नसतो. मला ऑलमोस्ट घाम येण्यासाठी 80 तरी क्रॉस करायला लागतात, तर मग मला असं घाम चालू होतो हळूहळू. सो डे स्टार्ट केलेला आहे आणि आता तुम्हाला सांगते पुढे काय काय करणार आहे, तुमच्याबरोबर शेअर करेन. सो इथे जो आहे ना, तुम्ही आता नाश्ता करून घेणार आहे. नाश्त्यासाठी जे आहे ते पोहे केलेले आहेत. पोह्यांमध्ये मी एक मिनिट दाखवतेच तुम्हाला. मध्ये इथे मी मटार घातलेला आहे, टमॅटो, कांदा आणि आपलं म्हणजे मिरची आणि कढीपत्ता तर असतोच. सो हे सगळं आहे याच्यामध्ये. आणि याच्या व्यतिरिक्त माझ्या मुलीला आवडत नाही ना, म्हणजे आता काय आपण कॅरेट किंवा असं गाजर वगैरे घातलेलं तिला आवडत नाही. सो आता मग मी त्याच्यामध्ये वरून गाजर घालणार आहे बारीक बारीक कापून, आणि शेंगदाणे जे आहेत ते घालणार आहे. सो ते तुम्हाला दाखवते. सो इथे जे आहेत ते मी शेंगदाणे, हे भाजलेले शेंगदाणे आहेत, सो हे टाकलेले आहेत. आणि त्याच्यामध्ये मी आता वरून जे आहे ते हे असंच टाकणार आहे गाजर. ॲक्च्युली ते फ्राय केलेलं जरा जास्ती चांगलं वाटलं असतं परतलेलं, पण ठीक आहे, असो, तिला नाही आवडत. सो मी याच्यावरती असं टाकणार आहे आणि हे मी खाणार आहे. सो इथे मस्त असा माझा छान ब्रेकफास्ट रेडी आहे, जो की मी 10 वाजता करणार आहे. म्हणजे 10चा टाईम ठेवलेला आहे. इंटरमिटंट फास्टिंगची विंडो असणार आहे. सो 10 ते 7 असं खाणार आहे. आणि 10 वाजता एकदा खाऊन परत एकदा 4 वाजता आणि मग 7 वाजता शेवट म्हणजे जेवण असं रात्रीचं. सो असा प्लॅन आहे, तर तो तुमच्याबरोबर मी शेअर केला. आता मी 4 वाजता काय खाणार आहे आणि 7 वाजता काय खाणार आहे ते पण तुमच्याबरोबर तसं तसं शेअर करेन, जसं जसं मी करणार आहे खायला. सो सकाळचा जो नाश्ता आहे ना त्याच्यामध्ये प्रोटीन्स जे आहेत ते पण इन्क्लूड करावे लागतील, कारण प्रोटीन्स पाहिजेत, नाही तर आपला मसल लॉस होऊ शकतो, आपल्याला फॅट लॉस करायचा असतो. सो त्याच्यामध्ये मी त्याच्यासाठी म्हणून मटार आणि शेंगदाणे सो असं टाकलेलं आहे. तुम्ही तळूनही घेऊ शकता आणि भाजूनही घेऊ शकता, काही हार्ड अँड फास्ट रूल नाही आहे की असंच पाहिजे तसंच पाहिजे, खूप नको असं तळातळी, पण it's okay, एवढं चालू शकतं. सो हे जे भाजलेले शेंगदाणे होते ते मी थोडेसे तेलावरती थोडं एक अर्धा चमचा किंवा त्याच्यापेक्षा थोडं कमी तेल असेल त्याच्यामध्ये फक्त फ्राय करून घेतलेले आहेत. सो असं आहे. आणि सॉरी तुम्हाला आवाज आला असेल गाडीचा. सो असं आहे. तर मी हा असा माझा ब्रेकफास्ट जो आहे तो एन्जॉय करते आणि मी थोडं कर्ड पण घेणार आहे, म्हणजे दही, तर ते पण तुमच्याबरोबर शेअर करेन. इथे मी हे अर्धी वाटी कर्ड म्हणजे दही घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मिरेपूड टाकलेली आहे फक्त, आणि आता ते मी खाणार आहे. ह्याच्यातून पण मला प्रोटीन्स जे आहेत ते मिळतील. सो माझा जो शक्यतो डाएट जो असणार आहे ना तर तो जास्त करून प्रोटीन्स त्याच्यामध्ये मी ॲड करायचा प्रयत्न करणार आहे, फायबर्स करणार आहे ॲड म्हणजे त्याच्यामध्ये सॅलड जाईल आणि भाज्या तर असतीलच. आणि दुसरी गोष्ट अशी की कार्ब्स जे आहेत ते थोडं प्रमाण कमी करेल मी. त्याच्यामुळे काय होणार आहे ना, तर फॅट लॉस व्हायला मदत होईल आणि मसल्स जे आहेत ते गेन व्हायला मदत होईल. सो तिथे पण वजन जे आहे ते बरोबर म्हणजे पॉईंट हळूहळू हळूहळू जसं पाहिजे तसं कमी होईल. सो हे सगळं असणार आहे, म्हणून प्रोटीन्स जास्त इंटेक करायचा प्रयत्न करणार. जास्त म्हणजे खूप पण नाही, कारण मी घरात एक्सरसाइज करते आणि जो एक्सरसाइज करते त्यानुसार मी प्रोटीन खाणार आहे, कारण खूप एक्स्ट्रीम पण खाऊन उपयोग नाही, नाहीतर त्याचा पण वाईट परिणाम होऊ शकतो. सो मॉडरेटली सगळं करायचं आहे आणि छान पद्धतीने करायचं आहे. हॅलो हॅलो, तर मी आता जेवण सकाळी झालेलं तुम्हाला दाखवलं होतं मी 10 वाजता. त्याच्यानंतर मी काही खाल्लेलं नाही आणि आता मी 4 वाजलेत, आता काय खाणार आहे ते सांगते तुम्हाला. सो इकडे जे आहे ते मी अर्धा सफरचंद घेतलेला आहे आणि इथे 4 बदाम, 2 खजूर आणि हे जे आहेत ते सीड्स घेतलेले आहेत. तर हे प्रोटीनसाठी म्हणून आहे आणि ऑइल पण आहे चांगलं, गुड फॅट जे आहे त्याच्यासाठी पण. सो हे घेतलेलं आहे आणि याच्याबरोबरच मी ब्लॅक कॉफी पण घेणार आहे.
सो शक्यतो गोड अवॉइड करते, जे नॅचरल म्हणजे ह्याच्यातून आहे की साखर नाही म्हणजे, पण खजूर किंवा असं, तर तसं मी खाईन, पण ते पण कंट्रोल. आणि दूध म्हणजे जे कॉफी मी घेत होते आता सध्या 3-4 दिवस परत चालू केली होती की नॉर्मल दुधातली कॉफी आणि थोडंसं गूळ, पण ते पण नाही, आता ब्लॅक कॉफी घेते. सो गोड पूर्णपणे बंद आणि सटरफटर जे असणार आहे तर ते मी हळूहळू कंट्रोल आणणार आहे त्याच्यावर, कारण मला असं की एकदम मी नाही आणू शकत आणि मला तेवढा स्ट्रेस पण नाही द्यायचा आहे माझ्या बॉडीला. सो त्याच्यामुळे काय होतं मग बॉडी जरा वेगळ्याच कुठल्या तरी मोडमध्ये जाते. सो तसं न करता हळूहळू म्हणजे तिला सवय लावायची की हां ठीक आहे चल खाऊ शकतेस, काहीच फरक नाही आणि काही हार्म होणार नाही असं बॉडीला सांगायचं. सो थोडी क्वांटिटी कमी घ्यायची पण खायचं, म्हणजे बॉडीला पण समाधान, आनंद मिळतो शरीराला, माइंडला पण आपल्याला आणि जिभेला पण. सो एक सगळं जे आहे ते येतं बरोबर आणि मग हळूहळू आपण ग्रॅज्युअली ती कमी करून जाऊ, करू शकतो म्हणजे, आणि मग नंतर पूर्ण बंद करू शकतो, जसं तुमच्यावर आहे, तुमची इच्छा काय आहे. थोडं खायला काहीच हरकत नाही आहे, पूर्णपणे बंद करायची काहीच गरज नाही. सो आता मी एवढं सगळं जे आहे ते खाते आणि मग तुम्हाला मला वाटतं मी 7 वाजता मी आता डायरेक्ट भेटेन की तेव्हा काय खाणार आहे त्याच्याशी रिलेटेड सांगेन मी. आणि अजून एक की पाणी जे आहे ना ते पण खूप जास्त म्हणजे एक्स्ट्रीम पण नाही प्यायचं, अगदीच 3-4 लिटर, म्हणजे तुमच्या बॉडीला जेवढं लागतं तेवढं पाणी तुम्ही प्या, तहान होईल असं. मला बिलकुलच तहान जाणवत नाही, म्हणून मग मी असं ठरलेलं असतं की सकाळचा माझा एक मोठा मग असतो पाण्याचा, तो टम्बलर आहे तो दिवसभरात एक संपवते आणि अजून एखाद दुसरा आता कॉफीचा अख्खा पूर्ण मग होईल असं. म्हणजे मी साधारण 2 ते 2.5 लिटर पाणी प्यायचा प्रयत्न करते. मला पाणी प्यायला जात नाही पण मी तेवढं पाणी प्यायचा प्रयत्न करते. सो तेवढं हायड्रेटेड राहते बॉडी म्हणून. सो पाणी पिणं मस्ट आहे. सो तुम्ही जर डाएट करत असाल आणि पाणी कमी प्यायला जात असेल तर तसं करू नका, पाणी प्या, म्हणजे त्याच्यामुळे बॉडी जी आहे ती हायड्रेटेड <laughs> त्याच्यामुळे बॉडी जी आहे ती हायड्रेट राहते, डिहायड्रेट होऊ देऊ नका बॉडी. आणि मला आहे ना कॉफी जी आहे ती जास्त स्ट्रॉंग म्हणजे कडू नाही आवडत, म्हणून मी थोडी एक चमचाभरच कॉफी टाकली आहे. चमचाभर म्हणजे छोटा चमचा आहे तो, पोह्याचा चमचा असतो त्याच्यापेक्षा पण छोटा. सो त्याच्यात मग मी गरम पाणी टाकून घेणार असं, म्हणजे मस्त आता थंडीच्या दिवसात तर खूप छान वाटतं, ट्राय करून बघा. आणि त्याचा अरोमा तर खूप मस्त वाटतो. सो एवढं जे आहे हे मी पूर्ण भरून घेते, म्हणजे हे पूर्ण यायला पण जातं पाणी. सो हे आता ब्लू कप आहे त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही, पण खूप जास्त पण नाही आणि खूप कमी पण नाही, अशा प्रमाणात मी कॉफी टाकलेली आहे. आणि आता असं मस्त पिऊन घेणार आहे. आणि एक गोष्ट शेअर करते तुमच्याबरोबर की इथे मी चिवडा घेतलेला आहे, जसं की मगाशी म्हणाले मी की थोडंसं काही ना काहीतरी खायला लागेलच, तर तसं मला झालेलं आहे. सो मी ते खाऊन झाल्यानंतर माझं जे मी ड्रायफ्रूट्स आणि ॲपल खाल्लं, I know थोडंसं जास्त आहे पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही आहे. अंधुक का झालं?
काय माहिती. ओके, सो मी चिवडा घेतलेला आहे, घरी बनवलेला आहे, बाहेरचा नाही आहे. सो ते एक चांगली गोष्ट आहे. तर चिवडा खाते आणि एन्जॉय करते. आता वाजलेले आहेत ऑलमोस्ट म्हणजे 7 वाजलेत आणि माझं जेवण पण रेडी आहे. जेवण म्हणजे काय, तर मी सॅलड खाणार आहे. तर ते मला दाखवते काय काय आहे त्याच्यामध्ये. सो इथे तुम्ही बघू शकता कांदा, टमॅटो, कोबी, गाजर आणि ढोबळी मिरची हे सगळं टाकलेलं आहे. थोडंसं तुपावरती परतून घेतलं आणि त्याच्यामध्ये ओरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि थोडी मिरेपूड आणि थोडं मीठ असं करून पूर्ण हे जे आहे ते छान परतून घेतलेलं आहे. अर्धवट कच्च्या अशा भाज्या, म्हणजे परतलेल्या पण आणि अशा थोड्या कच्च्या पण, असं सगळं घेतलेलं आहे. रोजचं जेवण जे आहे ते मी 7-7:30पर्यंत करण्याचा प्रयत्न करणार आहे, त्याच्यानंतर नाही. सो त्याच्यामुळे रात्री म्हणजे मध्यरात्रीपर्यंत पोट ऑलमोस्ट आपलं खाली होतं, म्हणजे पचलेलं असतं जेवण आणि आपल्या बॉडीला जे आहे आराम पण मिळतो शरीराला म्हणजे. सो म्हणून लवकरात लवकर जेवण करण्याचा प्रयत्न, आधीचं पण मी जे करत होते ते पण 7-7:30पर्यंत ऑलमोस्ट जेवण होऊन जायचं आणि हलकं फुलकंच खायचं आणि प्रोटीनचा समावेश करायचा एवढंच. सो आता हे खाऊन घेते. आणि इथे जे आहे माझ्या मुलीने कॅरेट सँडविच बनवलेलं होतं, तर त्यातला मी हा एवढा पार्ट जो आहे तो खाणार आहे. सो रेसिपी हवी असेल तर सांगा, तिला खूप आवडते कॅरेट सँडविच. ॲक्च्युली माझ्या जाऊने तिला करून खायला घातलं होतं, सो तिला ते आवडतं तेव्हापासून, सो ती ते खाते. आता मी यातला एक पीस खाऊन बघणार आहे. सो हे आणि हे एवढं मी आता खाणार आहे. आणि हो, एक्सरसाइजबद्दल बोलायचं राहिलं तर एक्सरसाइज म्हणजे मी आत्तापर्यंत म्हणजे जेव्हा मी स्टार्ट केलं होतं तर 108 सूर्यनमस्कार रोज घालत होते आणि त्याच्यानंतर मग मी ऑल्टरनेट चालू केलं की एक दिवस 108 सूर्यनमस्कार आणि दुसऱ्या दिवशी वेट ट्रेनिंग असं मी केलेलं होतं. पण आता मध्ये खूपच गॅप पडला आहे. सो खूप म्हणजे एक 15-20 दिवसांचा तरी गॅप पडलेला आहे. सो आता मी परत 50 सूर्यनमस्कार स्टार्ट केलेले आहेत आणि हां, आणि मी वॉकिंग पण करायचे 10,000 स्टेप्स. सो आता ते सगळं मला परत जोडून आणायचं आहे की सगळं हे करायचं की 108 सूर्यनमस्कार, वेट ट्रेनिंग आणि वॉकिंग. सो ते पण करणार आहे मी याच्यामध्ये. सो म्हटलं ते पण तुम्हाला सांगावं की बाबा डाएटबरोबर एक्सरसाइज पण गरजेचा आहे. सो हे सगळं मी करणार आहे आणि बघू मी परत एकदा तुम्हाला हवा असेल तर व्लॉग वगैरे शेअर करेन मोठा. सो चला, I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि भेटते मी तुम्हाला परत एकदा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.